नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस याचा जो एक्झाम झालेले आहे दहा, अकरा आणि बारा जून दोन हजार चोवीसला, तर याचा जो रिझल्ट आहे तो कसा असू शकतो आणि कट ऑफ किती लागू शकतो, याच्यामध्ये आलेले ॲप्लिकेशन किती आहेत आणि निकाल कधीपर्यंत लागू शकतो याच्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा जो निकाल आहे तो ऑगस्ट महिन्याच्या अगोदर लागू शकतो, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन आहे आणि हे विधानसभेचं इलेक्शन चालू होण्यापूर्वी किंवा विधानसभेच्या इलेक्शनची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा निकाल सरकार लागू शकतो. त्यामुळे याचा जर निकाल बघायचा गेला तर ऑगस्ट महिन्याच्या अगोदर निकाल लागण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये बघा एकूण ॲप्लिकेशन किती आलेले होते, तर याच्यामध्ये जवळपास आरोग्यसेवक चाळीस या पदासाठी एक लाख शहाण्णव हजार इतके ॲप्लिकेशन या पदासाठी आलेले आहेत, याच्या आसपास आलेले आहेत. आणि आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठी एक लाखाच्या आसपास ॲप्लिकेशन आलेले आहेत. तर याच्यामध्ये आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा कट ऑफ हा प्रत्येक जिल्ह्याचा अंदाजित किती लागू शकतो याचा आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करूया. तर याच्यामध्ये बघा, जी ओपन कॅटेगरी आहे या ओपन कॅटेगरीचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के याचा कट ऑफ एकशे शहाऐंशी लागू शकतो. तुम्ही म्हणाल की एकशे शहाऐंशी कट ऑफ हा खूप जास्त आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सांगण्यासारखी बाब अशी आहे की आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठी ॲप्लिकेशन कमी आलेले होते आणि व्हॅकन्सीसुद्धा जास्त होत्या, परंतु त्याच्या विरुद्ध आपण पाहायचं झालं तर आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदासाठी व्हॅकन्सी ही त्या मानाने खूप कमी होत्या आणि ॲप्लिकेशनसुद्धा खूप आलेले होते, कारण याच्यासाठी फवारणी कर्मचारी म्हणून जे कोर्स असतो हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचा, तर याची गरज नव्हती चाळीस टक्केसाठी आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदासाठी, परंतु आरोग्यसेवकचे पन्नास टक्के या पदासाठी हंगामी फवारणी कर्मचारी चा जो कोर्स असतो तो कोर्स कंपल्सरी होता, म्हणजे गरज होती त्याची, त्यामुळे त्या पदासाठी अर्ज कमी आलेले होते आणि जागासुद्धा त्याच्यासाठी जास्त होते. परंतु आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदासाठी हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचं सर्टिफिकेट लागत नाही आणि जनरल कॅन्डिडेटमधून याचं सिलेक्शन होतं आणि याच्यासाठी व्हॅकन्सी कमी होत्या आणि ॲप्लिकेशनसुद्धा जास्त आलेले होते. त्यासोबत जे कॅटेगरीतले उमेदवार आहेत ते सुद्धा आपण त्यासुद्धा ओपनमधून लागू शकतात. त्यामुळे ओपनचा कट ऑफ हा आरोग्यसेवक पुरुष या पदात चाळीस टक्के या पदासाठी खूप जास्त म्हणजे एकशे ऐंशी प्लस लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो गट आहे म्हणजे कॅटेगरी आहे, पुढची जी कॅटेगरी आहे ती O B C. O B C या कॅटेगरीमध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के पदाचा कट ऑफ हा एकशे ऐंशी प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कट पुढची जी कॅटेगरी आहे ई डब्ल्यू एस, आरोग्यसेवक चाळीस टक्के ई डब्ल्यू एस याचा कट ऑफ हा एकशे शहात्तर प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कट कॅटेगरी आहे S C category, S C category आरोग्यसेवक चाळीस टक्केचा कट ऑफ हा एकशे सत्तर प्लस जाण्याची शक्यता असू शकते. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे व्ही जे ए याचा आरोग्यसेवे सेवक पुरुष चाळीस टक्केचा कट ऑफ हा एकशे सहासष्ट प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एस टी याचा कट ऑफ हा एकशे साठ प्लस आरोग्यसेवक चाळीस टक्के याचा जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहेत याच्यामध्ये एन टी बी असेल, एन टी सी असेल किंवा एन टी डी असेल याचा कट ऑफ हा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा एकशे बासष्ट एकशे सत्तरच्या दरम्यान जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे एस बी सी याचा कट ऑफ हा एकशे अडुसष्ट प्लस जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे जे कट ऑफ आहेत ते अंदाजित कट ऑफ आहे आणि अंदाजित कट ऑफ ठरवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो लागणारा कट ऑफ आहे तो याचप्रमाणे तंतोतंत असेल असं सांगता येत नाही, कारण याच्यामध्ये निश्चितपणे कोणताही व्यक्ती किंवा कोणताही यूट्यूब चॅनल चालवणारा व्यक्ती कट ऑफ सांगू शकत नाही, कारण कट ऑफ हा लागल्यानंतरच आपल्याला किती असेल ते समजणार आहे. परंतु एक कट ऑफ किती असू शकतो याचं प्रिडक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे कट ऑफ आहेत याच्यामध्ये पाच ते दहा मार्क प्लस किंवा मायनस होण्याची शक्यता असते. कट ऑफ हा प्रत्येक कॅटेगरीनुसार वेगवेगळा असू शकतो किंवा प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळा असू शकतो, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. सोबत आपण आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला होता आणि आपण एक्झाम दिल्यानंतर आपला जो स्कोर आहे तो कितीपर्यंत येईल असं तुम्हाला वाटतं हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपली कॅटेगरी कोणती होती तेही आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.